जमा करा पास.
नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल भाजपा आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये जोरदार राडा झाला. दोन्ही नेत्यांनी एकमेकांना शिवीगाळ केली आणि विधान भवनाच्या लॉबीमध्ये दोन्ही नेत्यांचे समर्थक देखील भिडले. यावेळी हाणामारी देखील झाल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन, जेथे राज्यातील महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा व्हायला हवी होती, ते अधिवेशन गुरुवारी अश्लीलतेचा आणि व्यक्तिगत आरोप प्रत्यारोपांचा आणि हाणामारीच्या घटनांचा आराखडा बनून गेलं. जिथे जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर या दोन्ही आमदारांमधील वाद इतक्या टोकाच्या पातळीवर गेला की विधानभवनासारख्या सर्वोच्च लोकशाही संस्थेच्या भिंतीलाही तडाखा गेला. जनतेच्या प्रतिनिधींनी समस्यांवर मार्ग काढायचा सोडून परस्पर द्वेष आणि गलिच्छ भाषेचा वापर केला तर सर्वसामान्यांनी दाद कुणाकडे मागायची असा प्रश्न आता उपस्थित होतोय. जितेंद्र आव्हाड हे अनुभवी, स्पष्ट वक्ते आणि प्रसंगी वादग्रस्त असले तरी त्यांनी सार्वजनिकरित्या व्यक्त केलेला संताप केवळ राजकीय नाही तर एक प्रतिनिधी म्हणून वाटणाऱ्या असुरक्षिततेचा होता. मोकळी हवा खाण्यासाठी बाहेर पडलो आणि हे सगळे मला मारण्यासाठी आले, हे वाक्य म्हणजे विधानभवनातील सुरक्षिततेच्या खोट्या आभासांची उकल देत आहे. जर एक आमदार भाषण करून बाहेर येतो आणि त्याला लॉबीमध्ये भिडणं, शिव्यागाळ्यांची लाखोंची वाहनं, धमक्या मिळणं अशा प्रसंगांना सामोरे जावं लागत असेल तर मग विधान भवन आणि नाका यामध्ये फरक काय राहतो हे बघून प्रश्न पडतोय की जेथे लोकशाहीचे नियम चालतात की रस्त्याच्या मवाल्यांचा कायदा. विधानभवनात गुरुवारी घडलेल्या या लांछनास्पद प्रकरणामुळे पुरोगामी महाराष्ट्राच्या आदर्श राजकीय संस्कृतीचं वस्त्रहरण झालं आहे असं वाटायला लागलंय. या संपूर्ण घटनेचा सर्वात भयानक भाग म्हणजे विधानभवनात आमदारांना असुरक्षित वाटू लागणं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी आणि सभागृहाच्या अध्यक्षांनी याची गांभीर्याने दखल घेतली नाही तर उद्या कोणीही विरोधकाला धमकावू शकतो, हात देखील उचलू शकतो आणि विधानभवनातील चर्चा केवळ आरडाओरडा आणि गोंधळापुरत्याच मर्यादित राहील.
जर विधिमंडळाच्या पायऱ्यांवर असा राजकीय हिंसाचार पोहोचला असेल तर या पुढचे पाऊल हे लोकशाहीचा अंत ठरू शकतं. सत्तेचा फायदा उचलत राजकीय पक्ष अशा कार्यकर्त्यांचा आधार घेत असेल तर ही लोकशाहीसाठी सर्वात मोठी विटंबना, शोकांतिका ठरते. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणाची दखल घेत अहवाल मागवलाय. पण प्रश्न येतोय की कारवाई होणार तर किती आणि कोणावर? आजवर अशा घटना, वादांवर फक्त तात्कालीन निषेध, काही काळजीपूर्वक विधाने, 2 दिवसानंतर विस्मरण, यापुढे काहीच झालेलं नाहीये. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील वाद प्रामुख्याने सामाजिक आणि राजकीय विचारसरणीतील टोकाच्या मतभेदांमुळे सुरू झालाय. आव्हाड हे पुरोगामी विचारसरणीचे, बहुजन हिताचे समर्थन करणारे नेते आहेत, तर पडळकर हे भाजपचे आक्रमक ओबीसी नेतृत्व मांडणारे आमदार. दोघेही सामाजिक दुर्लक्षित घटकांबद्दल बोलत असले तरी त्यांची मांडणी ही शब्दांची धार आणि राजकीय भूमिका यामध्ये फारसा फरक नाहीये. या वादातून जे स्पष्टपणे समोर येतं ते म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीची घसरलेली पातळी. महाराष्ट्राची राजकीय संस्कृती ही एकेकाळी देशासाठी मार्गदर्शक ठरणारी होती. या भूमीने लोकशाही मूल्यांची निष्ठा राखणारे, जनतेसाठी झुंजणारे आणि वैचारिक धार असलेले नेतृत्व दिलंय. बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा कडवट पण स्पष्ट वक्ता नेता असो किंवा शरद पवारांसारखा अनुभवी राजकारणी, याच मातीतून यशवंतराव चव्हाण, शरद जोशी, गोपीनाथ मुंडे, वसंतदादा पाटील, सुधाकर नाईक यांच्यासारखे तत्वनिष्ठ नेतृत्व उभे राहिले. पण आज या राज्यातील राजकीय शिस्त, सहिष्णुतेची परंपरा रसातळाला गेली आहे.